Audio Jungle. Audio Jungle.
sforshrikantdeval म्हणजे गोष्ट गावाकडची. आजच्या भागामध्ये आपण समोसा पाहणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. हा समोसा साध्या पद्धतीचा आहे, तर त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती आपण आता पाहू. सर्वप्रथम मी बटाटे अर्धे चिरून घेतलेत आणि ते मी आता शिजवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य काय काय आहे ते पण आपण नंतर पाहूया. सर्वप्रथम हे बटाटे मी शिजायला लावतो. मीठ त्याच्यात टाकणार आहे थोडंसं चवीनुसार, ते शिजायला लावतो. चला तर मग भेटू थोड्या वेळाने. हे पहा, इथे आपले बटाटे हे शिजलेले आहेत आणि इकडे वहिनी त्याची सालं काढत आहेत. अशीच आपण बटाट्याची सालं काढून तो मॅश करून घेऊया. तर मंडळी, इथे मी खरडा केलेला आहे मिरचीचा, बारीक हे ह्याला वाटून मिक्सरला. त्याच्यामध्ये 1 इंच आलं, तिखट मिरच्या, थोडासा कढीपत्ता असं घेतलं आहे. लसूण मी नाही घेतली कारण लसूण ऑलरेडी लसूण पेस्ट माझ्याकडे आहे. आणि इकडे मी बटाटा मॅश करून घेतला आहे. आता हा हे जे हे भरड आहे मिरचीची केलेली खरडा टाईप, तर तो मी आता या बटाटा मॅश केलेला आहे त्याच्यावरती मी टाकणार आहे. बाबा, तुम्ही ह्याच्यामध्ये मटारसुद्धा टाकू शकता, वाफवलेले शेंगदाणेसुद्धा टाकू शकता.
आता लसूण पेस्ट आपण टाकू त्याच्यात. लसूण पेस्ट घेतले, आले लसूण पेस्ट एक पॅकेट. तर हे आम्ही मीठ टाकून कालवून घेतो. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकू. बटाटा शिजताना ऑलरेडी आपण मीठ टाकलेलं होतं, म्हणून चवीनुसार थोडंसं मीठ टाकणार आहोत. हा आपला समोसा वेगळ्या पद्धतीचा आहे, रेग्युलर जो स्टॉलवर मिळतो त्यापैकी नाही,
झाकण लावा एक हाती.
त्यामुळे याच्यावर कोणी वाईट कमेंट करू नयेत की स्टॉलवर मिळतो तसा नाही आहे, हा वेगळा आहे. तर हा वेगळाच आहे, स्टॉलवरती मिळतो तशापैकी नाही आहे. एक वेगळी पद्धत आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. आणि आपल्याला समोस्याचं आम्ही साचा घेतलेला आहे. हा बघा, या साच्यामध्ये आम्ही समोसा करणार आहोत. एकत्र करून घ्यायचं मस्तपैकी, जेणेकरून जे आपण वाटण टाकलंय मिरचीचं सारण आणि पेस्ट सगळीकडे लागेल, मीठ सगळीकडे लागेल. सोप्यात सोपा हे आहे पदार्थ. हलक्या हाताने आपल्याला हे एकत्र करायचं आहे. बटाटा बऱ्यापैकी शिजवून घ्या. जसं आपण बटाटावड्याला करतो तसंच बटाटा शिजवून घ्यायचा ना गं,
हं. फक्त जास्त शिजवायचं नाही, कारण त्याच्यात लगेच हे होतं आणि पाण्यात जास्त ठेवायचं नाही.
ठेवायचा नाही.
आता वॉच टाईम माझा थोडासाच राहिलेला आहे, थोडंसं सहकार्य करा आम्हाला. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि फुल व्हिडिओ पहा. सगळेच आमचे नवीन असतील त्यांनीसुद्धा आणि जुने असतील त्यांनीसुद्धा. बघा, हे आता आपण एकत्र केलं आहे. आपण भेटूया थोड्या वेळाने. हे इथे तुम्हाला पीठ दिसतंय, हे पीठ आपलं चपातीचं आहे. हे आम्ही अर्धा एक तासापूर्वी मळून ठेवलेलं होतं. हे पहा, वहिनी आता त्याचे लाटून मोठी चपाती करते आणि मग त्याच्या पुऱ्या करणार आहे. पुरीचा आकार त्याला देते. त्याच्या पुढे काय आहे ते आपण बघू. तर मंडळी हे पहा, आम्ही इथे मोठी पुरी केले. ती पुरी आम्ही जो आपला साचा आहे हा बघा, त्या साच्याच्या वरती ठेवले आणि त्याच्यामध्ये आपण हे जे बॅटर केलेलं आहे मधलं, मध्ये घालायचं बटाट्याचं सारण, ते आपण ह्याच्यात घालू.
सारण.
हे बघा, ह्याच्यात घातलं सारण. आता हे जे सारण हे बघा, आता हे जे सारण आहे ते आपण, अरे इकडे थोडंसं घालायचं राहिलं. हे बघा, आता हे एक बाजू मी अशीच ठेवले, एका बाजूलाच घातलंय, तुम्ही पाहू शकाल. हे एका बाजूलाच मी घातलं, एक बाजू अशीच ठेवले. तर ही जी बाजू आहे ती ह्याच्यावरती घट्ट दुमडायचे आणि प्रेस करायची फक्त. हे बघा, घट्ट दुमडायची एकदम. आणि आता हे जे बाजूनी पीठ आलंय आपलं गव्हाचं चपातीचं, तर ते पीठ काढून घ्यायचं. ही बघा, आता मी हे खोलतो.
हे बघा, आपला समोसा रेडी आहे याला तळण्यासाठी. असंच मी दुसरा करून घेतो, तोही तुम्हाला दाखवतो. हे बघा, पुरी तुम्हाला थोडीशी तुमच्या घेतलेल्या साच्याप्रमाणे मोठी असेल साचा तर तशीच पुरी मोठी करायची तुम्हाला, जेणेकरून थोडंसं आवरण बाहेर येईल. हे बघा, आता हे मी परत ह्याच्यावरती एक हे बाजूला ठेवलं आहे मोकळं, ते आता मी ह्याच्यावरती प्रेस करतो. घट्ट प्रेस करायचं आहे आपल्याला, जेणेकरून ते सैल होऊन आतलं जे मिश्रण आहे ते बाहेर येणार नाही. हे बघा, तर आम्ही असेच समोसे करून घेतो आणि परत भेटू आपण. तर मंडळी, इथे आपलं तेल तापलेलं आहे कढईत. आता आम्ही याच्यात समोसे टाकतो. तोंड नको खोलू. हे पहा, वहिनीने इथे समोसे टाकायला घेतलेत. मस्तपैकी टंबा फुगलेत. हे तुम्ही चटणी सॉस याबरोबर खाऊ शकता.
काढायचे ना आता. आता हे आपण प्लेटमध्ये काढून घेऊ.
एकदम एक एक लाल भडक होतात ना.
हे ए. तर आम्ही असेच तळून घेतो आणि भेटू थोड्या वेळाने. तर मंडळी, ही पहा आपली रेसिपी तयार आहे. कुरकुरीत असे समोसे तयार आहेत. आता मी त्याची चव घेऊन बघतो. तर मंडळी, माझ्या हातात समोसे आहेत. आता मी त्याची चव घेऊन बघतो. खूप छान झालेत. मी नुसताच समोसा खात आहे. हे पहा आपलं आतलं बॅटर. स्पायसी आणि कुरकुरीत असे. समोसे, वेगळ्या प्रकारचे समोसे. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली का? आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मंडळी, या समोसे खायला. तोपर्यंत बाय बाय. आणि आजची रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक, शेअर करा जरूर, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा, शेअर करा. Bye bye.